हे बघा, आपण आज एक उगडी तेल टाकू. तुम्हाला जास्ती हवं लागत असेल तर थोडं वाढवा टाकायचं. त्यासाठी लागणार आहेत, इथं घेतले मी पाच सात मिरच्या, जिरं, लसणाची एक कांडी. इथं घेतले मुंगाची डाळ, ती वीस मिनटं पाण्यामध्ये भिजत टाकली आधी. इथं ही आपली करडईची भाजी. या मिरच्या आपण व्यवस्थित अशा तोडून अर्ध्या अर्ध्या तोडून टाकायच्या. त्याच्यामध्येच जिरं आणि लसूण हे चांगलं असं छान बारीक आबडधोबड कुटून घ्यायचं. हे बघा, असं आबडधोबड कुटून झालं की तुम्हाला जास्ती बारीक असेल तर तेही करू शकता तुम्ही, आपल्याला पाहिजे असं. आता आपण फोडणी घालू. हे चला आपण आता फोडणी घालू. बघा, याच्यामध्ये टाकायचं अर्धा चमचा राई, चांगली तडतडून द्यायची. त्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं. हे बघा, राई तडतडायला लागली. आता टाकायचं जिरं. त्याच्यामध्ये टाकायचं अर्धा चमचा तेल. त्याच्यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ ती टाकायची. चांगली अशी परतून घ्यायची.
आता त्यामध्ये घालू आपण करडईची भाजी धुवून घेतली. ह्या भाजीला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, पाणी आपोआपच सुटतं, स्वतःचंच पाणी असतं. हे बघ, कसं पाणी सुटलं. वरतून पाणी घालायची काही गरज नाही आहे, ह्याच पाण्यामध्ये शिजवून द्यायची. मीठ थोडं उशिराच घालायचं, कारण की भाजी नंतर ना कमी कमी होत चालते जशी परतवत चालली तशी, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. आता ही भाजी चांगली परतवल्या गेली. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. बघा, तिला भरपूर पाणी सुटलंय, पाणी घालायची काही गरज नाही राहत भाजीला. हे बघा, एवढं पाणी सुटलंय. आता ह्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजेल छान चांगली. झाकण वगैरे ठेवायचं नाही, भाजी पिवळी पडते झाकण ठेवल्यावर. मोकळी शिजवून द्यायची, अशी झटपट होते ती, तिला वेळ नाही लागत शिजायला. आणि भाजी कोवळी चांगली लसलशीत, त्यामुळं पटकन शिजेल ती. एक दहा ते पंधरा मिनिटाच्या आत भाजी रेडी होईल. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू. हे बघा, मी एक चमचा मीठ घातलं, तुम्ही चवीनुसार घाला. थोडं वरतून टाकते अजून. आता परत एकदा हलवून घ्यायची. आणि आता हिला आपण थोडा वेळ शिजवून घेऊ, एक दहा पाच मिनिटं. अधूनमधून अशी हलवून घ्यायची भाजी, म्हणजे.
म्हणजे पूर्णपणे शिजल्या जाते ती, नाहीतर हलवली नाही तर एक बाजूनी कच्ची आणि एक बाजूनी जास्ती शिजल्या जाईल. त्यामुळं अधूनमधून अशी एखादा दोन टायमिंग हलवून घ्यायची. हे बघा, बरंच पाणी कमी झाले आता भाजीमधलं. आपण बघू भाजी किती शिजली. हे बघ, भाजी शिजत आली, थोडीशी कच्ची आहे, अजून पाच एक मिनटं घेईल, तोपर्यंत त्याच्यामधलं एवढं पाणीही आटेल. दोन पाच मिनटं झाकण ठेव. झाकण थोडं उशिराच ठेवायचं म्हणजे भाजी पिवळी पडत नाही. आधी थोडी शिजून द्यायची, लगेच टाकून झाकण जर ठेवलं तर भाजी पिवळी पडते ही जास्ती. हे बघा, आता आपण हिला दोन तीन मिनटं असं झाकून ठेवू, एक वाफ येईपर्यंत. हे बघा, पाच मिनटं झाले, भाजीमधलं पाणी बरंच आटले. मी एकदा झाकण काढून हलवली होती भाजी, पिवळी न पडो म्हणून जास्ती. आता बघा, ही मूग डाळीमुळं असं पिवळी दिसतीये, बाकीची भाजी आपल्याला हिरवीच दिसते बघा. हे बघा, मी मीडियम गॅसवरती पाच मिनटं असंच झाकण ठेवून वाफवून दिली. खाली बघा गॅस दाखव. हे बघा, मीडियम गॅसवरती ठेवली होती. आता आपण दोन एक मिनटं फुल गॅस करू, म्हणजे हाय तेवढं पाणी आटून जाईल. हे बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर थोडी ओलसरच ठेवा, जास्ती सुकी सुकी होणार नाही. हे बघा, एवढंसं पाणी, म्हणजे खाताना पण सुकं सुकं लागणार नाही आणि गळ्यामध्ये अडकणार नाही. आता मी ही बंदच करणार आहे, थोडी हलवून घेते, थोडी ओलसरच ठेवणार आहे, म्हणजे खायलाही छान लागते आणि सुकी सुकीही लागणार नाही. हे बघा, झाली आपली भाजी. आता या भाजीला मला बनवायला फक्त मी दहा पंधरा मिनटं लागले मोजून. आपली भाजी तयार झाली आणि खायलाही सुंदर लागते. ही भाजी उन्हाळ्याच्या सीझनमध्येच भेटते, इतर टायमिंगलाही भेटते, पण ती पाहिजे अशी चांगली भेटत नाही. म्हणून मी आज तुम्हाला करडईच्या भाजीची recipe झटपट दाखवली आणि खायलाही फार सुंदर लागते. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा.